शुभांशू शुक्ला हे सध्या भारतासह संपूर्ण जगासाठी कौतुकाचा आणि चर्चेचा विषय ठरले. कारण शुभांशू यांनी तब्बल अठरा दिवस अंतराळात काढले. तिथं त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अत्यंत मोलाचं असं संशोधन केलं. भविष्यात अंतराळात शेती करण्याच्या धोरणांमध्ये त्याचा मोठा फायदा देखील होणार असल्याचं समजतंय. पण पृथ्वीवर आल्यानंतर शुभांशू यांना मोठा संघर्ष करावा लागणार आहे. पाहूयात त्याच संदर्भातला लोकशाही मराठीचा हा Special Report.
शुभांशू शुक्लासाठी काही दिवस कठीण. शुभांशूनं अठरा दिवस अंतराळात काय केलं? पृथ्वीवर जुळवून घ्यायला किती दिवस? हा तोच क्षण आहे जो पाहून भारतासह संपूर्ण जगाला अभिमान वाटला. कारण भारताचा शुभांशू शुक्ला तब्बल अठरा दिवस अंतराळामध्ये राहून पृथ्वीवर सुखरूपपणे परतला. अंतराळात शुभांशू शुक्लानं अत्यंत महत्त्वाचे प्रयोग केले, ज्याचा भारतासह जगभरातील अनेक देशांच्या अंतराळ मोहिमांना मोठा फायदा होणार आहे. अंतराळ स्थानकावर मेथी, मूग, हरभऱ्याचे बियाणे वाढवले. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात बिया कशा अंकुरतात त्याची पाहणी केली. I S S वर पेट्री डिशमध्ये मूग, हरभरा, मेथीचे बियाणे रुजवले. बीज अंकुरल्यावर ते I S S वरील एका स्टोरेज फ्रीजरमध्ये ठेवले. अनुवंशशास्त्र, सूक्ष्मजीव परिसंस्था, पौष्टिक प्रोफाईलचे फरक पाहिले. आंतरराष्ट्रीय अंतराळावर अद्वितीय सूक्ष्म गुरुत्वाकर्षण प्रयोग केले. शुभांशू शुक्ला यांनी दुसऱ्या प्रयोगात सूक्ष्म शैवाळाचा वापर केला. शुभांशूचं संशोधन भविष्यातील अंतराळ शेती संदर्भात महत्त्वाचं आहे. इतके मोठे प्रयोग करून शुभांशू शुक्ला पृथ्वीवर परतला, पण जाताना स्वतःच्या पायावर गेलेल्या शुभांशूला परत आल्यावर साधं चालणंही शक्य होत नव्हतं, म्हणून तर त्याला धरून नेण्यात आलं. पण आता शुभांशू पृथ्वीवर परतल्यानंतर त्याला इथल्या गुरुत्वाकर्षणाशी जुळून घ्यायला काहीसा वेळ लागणार आहे. शुभांशू शुक्लाला सात दिवस विलगीकरणामध्ये ठेवलं जाईल. सात दिवस त्याच्या प्रकृतीवर डॉक्टर लक्ष ठेवतील. अंतराळामध्ये गुरुत्वाकर्षण नसल्यानं तिथंही संघर्ष होता. सात दिवस शुभांशूच्या आहारावर विशेष लक्ष असेल. सात दिवस शुभांशूच्या आरोग्याचे मापदंड तपासले जातील. शुभांशू शुक्ला सतरा ऑगस्ट पर्यंत भारतात येणार आहे.
काही दिवस क्वारंटाईन म्हणजे सात ते दहा दिवस असं म्हटलं जातं. आणि स्पेसमध्ये गेल्यानंतर मायक्रोग्रॅव्हिटी किंवा सूक्ष्म गुरुत्वाकर्षणमधून पृथ्वीवर परत ह्या वातावरणात आल्यानंतर काही चेंजेस घडत असतात शरीरात आणि मानसिकता या सगळ्या गोष्टींमध्ये. तर त्यामुळे आता त्यांना इथे आल्यानंतर पुन्हा ऍडजस्ट करावं लागेल आणि सगळं नव्याने शिकायला लागेल.
एकूणच शुभांशू शुक्लाचे अंतराळातले अठरा दिवस हे भारतासाठी आणि संपूर्ण जगासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. विविध देशांच्या अंतराळ मोहिमांमध्ये त्याच्या अनुभवांचा मोठा लाभ होणार आहे.
Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.